सिंपल वस्तू हवी असेल फ्री साईजमध्ये तर ही वस्तू तुमच्यासाठी आहे. फुल स्ट्रेचेबल ही पण आहे, क्वालिटी वाईज छान आहे. Colour combination 1 2 3 4 5 and 6. Total हा 6 पीसेसचा सेट मिळतोय तुम्हाला. तर त्यामध्ये रनिंग कलर्स तुम्हाला मिळत असतात. इथे प्रॉपर पूर्णपणे डबल फॅब्रिक तुम्ही इथे पाहत आहे. हा नॉर्मल आहे, ओके. आणि त्याला जर मी एक दोन कपडे तुम्हाला इथे मिळत आहेत, एक खालून जातोय आणि एक वरून जातोय, दोन कपडे इथे तुम्हाला मिळत आहेत. म्हणजे कम्फर्ट सोबत तुम्हाला सेफ्टी ही इथे मिळेल. तुम्हाला जर का बेल्टवाली आयटम हवी असेल ना तर ही तुम्हाला बेल्ट आयटम ही मिळत असते. आता ही जी नेक्स्ट वस्तू आहे मी बेल्ट आयटम दाखवत आहे. This is an belt item. Look wise एकदम फाईन वस्तू आहे. पूर्ण काउंटर तुम्ही पाहाल ना तर व्हेरायटी तुम्ही पहा, एक पेक्षा एक प्लस कलेक्शन तुम्हाला मिळतील. ऑल सायझेसच्या व्हेरायटी तुम्हाला मिळतील. म्हणून जर बिझनेस करायचा असेल तर तुम्ही अजमेरा फॅशन एकदा जरूर येऊ शकतात मित्रांनो. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूपच वेगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही एकदा अजमेरा फॅशन मध्ये जरूर या. तुम्हाला दरेक प्रकारची व्हरायटीज अजमेरा फॅशन मध्ये मिळत असतात. तर मित्रांनो, विदाउट वेस्टिंग अ टाइम चला आपण डायरेक्ट जाऊया आपल्या व्हिडिओचे जे मेन फोकस आहे ते म्हणजे लेडीज अंडरगार्मेंट्स त्याच्याकडे. सगळ्यात पहिलं सॅम्पल जे मी तुम्हाला इथे दाखवू इच्छित आहे ते आहे हे ब्राच. आता ही जी ब्रा तुम्ही पाहताय फॅन्सी ब्रा आयटम मिळत आहे तुम्हाला सिंगल बेल्ट, जसे की बिकिनी ही ज्याला म्हणत असेल ती बिकिनी पॅटर्न मध्ये ही वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे. साईजेस तुम्हाला वेगवेगळ्या मिळतात, म्हणजे पर्टिक्युलर ही जी आहे ना तुम्हाला डिफरंट साईज मिळत आहे. त्याच प्रकारे यामध्ये तुम्हाला डिफरंट कलर व्हरायटी मिळत असतात, सेट वाईज मिळत असतात. जसं 1 2 3 4 5 6 6 पीसेसचा हा टोटल सेट आहे. तर त्यामध्ये 6चे 6 कलर वेगळे आहेत. हे तुम्हाला इथे व्हरायटीज मिळत असते. जाऊया पुढे आणि पाहूया समथिंग paded वस्तू. आता paded म्हणजे की अशी पॅडवाली ब्रा. सो ही वस्तू आहे फुल स्पंजी वस्तू तुम्हाला इथे मिळते. आणि त्यासोबतच याची जर मी गोष्ट करू क्वालिटीची, सो A1 quality मिळेल. फुल स्ट्रेचेबल वस्तू तुम्हाला इथे मिळते. हे पहा, मी इथून स्ट्रेच करते तर फुल स्ट्रेच ही वस्तू होते. आणि त्याच हिशोबाने याचा सेट मी तुम्हाला दाखवू इच्छित आहे. तर तुम्ही सेट पाहाल 1 2 3 4 5 and this one is 6. 6 पीसेसचा हा टोटल तुम्हाला सेट मिळतोय. तर त्यामध्ये 6चे 6 कलर वेगळे आहेत. त्या हिशोबाने आपण तर आता प्लेन ब्रा पाहिलं, त्यामध्ये थोडी प्रिंटेड ब्रा जी आहे ना, bikini printed bra, single button जे आहे हे पाहिजे, सिंगल हुक देण्यात आलेला आहे. पर्टिक्युलर आमच्याकडे सिंगल डबल ट्रिपल हुकच्या वस्तू असतात, विदाउट हुकच्याही sports ब्रा तुम्हाला इथे मिळत असतात. फुल स्ट्रेचेबल वस्तू आहे आणि कपडा जो आहे ना इथे एकदम सॉफ्ट आहे, हॅवी प्रिंटिंग सोबत. ही पण वस्तू सेट वाईज आहे. त्या हिशोबाने तुम्हाला जर का थोडी अजून चांगल्या क्वालिटीमध्ये सिंपल वस्तू हवी असेल फ्री साईजमध्ये तर ही वस्तू तुमच्यासाठी आहे. फुल स्ट्रेचेबल ही पण आहे, क्वालिटी वाईज छान आहे. Colour combination 1 2 3 4 5 and 6. Total हा 6 पीसेसचा सेट मिळतोय तुम्हाला. तर त्यामध्ये रनिंग कलर्स तुम्हाला मिळत असतात. आणि मित्रांनो, ही एक अशी वस्तू आहे ना ज्याचा बिझनेस तुम्ही घरी बसूनही करू शकता. आता घरी बसून म्हणजे की आता एक वस्तू तुम्हाला ती सांगू इच्छित आहे, अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला सिंगल वस्तू नाही मिळणार, सिंगल पीस एकाही वस्तूचा मिळणार नाही, सेट वाईज मिळतील. म्हणजे तुम्ही ओनली B2B आमच्याशी जोडू शकता जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल स्वतःचा. आता जरुरी नाही तुम्हाला दुकान ओपन करावी लागेल, लाखो रुपये इन्व्हेस्ट करावे लागतील, नाही, जरुरी नाही. तुम्ही लहान असं घरूनही तुमचा बिझनेस चालू करू शकता. अजमेरा फॅशन तुमच्यासाठी वन प्लेस आहे जिथे सरळ मॅन्युफॅक्चर होऊन पण तुम्हाला सगळ्या वस्तू होलसेलमध्ये प्रोव्हाइड करतात. आता नेक्स्ट आयटम जे मी तुम्हाला दाखवत आहे ना ती आहे bra with different kind of shades. तर ही जी वस्तू आहे ना ही शेडी वस्तू आहे, म्हणजे कपडा तुम्ही पाहाल ना तर तुम्हाला होजेरी आणि कॉटन दोघांचा फ्युजन आहे आणि डबल फॅब्रिक यामध्ये वापरण्यात आलेला आहे. डबल म्हणजे ऑन the breast area तुम्ही इथे पाहाल तर डबल तुम्हाला इथे कपडा वापरण्यात येत असतो. त्या हिशोबाने हा पण 6 पीसेसचा सेट. त्या नेक्स्ट टाइम गोष्ट करू प्रिंटेड ब्राची. तर इथे मी तुम्हाला एक व्हेरायटी ऑफ प्रिंटेड ब्रा दाखवत आहे. कपडा एकदम मऊ तुम्हाला मिळतोय, मऊ कपड्यासोबत छान प्रिंटिंग, हॅवी प्रिंटिंग सोबत ही वस्तू मिळते, फुल स्ट्रेचेबल वस्तू मिळते, ऑल साईजेस. आता साईजची जर गोष्ट आली तर तुम्हाला मी सांगू इच्छित आहे, आता पर्टिक्युलर याची साईज आहे 34, राईट? येस, 34 साईज आहे याची. त्या हिशोबाने तुम्हाला 26 पासून तर 42 पर्यंतच्या डिफरंट साईजेस इथे मिळत असतात. जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट व्हेरायटी व्हाईट बेसवर. आता तुम्हाला माहित आहे जशा वस्तूंना सिंपल वस्तू आवडतात, सोबत वस्तू आवडतात, तर ही वस्तू त्यांच्यासाठी प्लेन बनियान क्लॉथमध्ये हा बनियान कपडा वापरण्यात आलेला आहे. खास करून गरमीच्या सीझनमध्ये, हॅवी गरमीच्या सीझनमध्ये ह्या वस्तूची डिमांड होत असते. हे बघा, काही अशा प्रकारची फॅन्सी आयटम आहे, हो, तुम्हाला बनियान क्लॉथमध्ये मिळते. त्याच्या हिशोबाने डिफरंट काइंड ऑफ प्रिंटिंग आणि तुम्हाला मित्रांनो सेट पण मिळतात. आता सेट म्हणजे हा पहा, तुम्हाला लाईट दाखवते मी हे. हा ब्राची व्हेरायटी झाली इथे आणि नेक्स्ट व्हेरायटी आहे याच्या पॅन्टीची, म्हणजे ब्रा आणि पॅन्टी दोघांचा कलर सेम टाकून याचा जो आहे ना इथे व्हेरायटी क्रिएट करण्यात येते, त्याला सेट असं म्हणतात. तर ही सेट तुम्हाला रेडी केलेला आहे आणि दिस टू कलर्स तुम्हाला यामध्ये मिळतील. दोन कलरचा, तीन कलरचा सेट हा टोटल तुम्हाला मिळेल. तर त्यामध्ये तिघं कलर वेगळे असतील आणि तशाच प्रकारे सिल्कवर तुम्हाला मिळतील, तशाच प्रकारे नेट बेसवर तुम्हाला ह्या वस्तू मिळतील, डायरेक्ट फॅब्रिकवर मिळतील. तसंच तुम्हाला जर एकदम प्रीमियम क्वालिटीची फ्री साईजमध्ये तुम्हाला जर का ब्रा पण असेल त्याही मिळतील. आता ही वस्तू आहे इथे प्रॉपर पूर्णपणे डबल फॅब्रिक तुम्ही इथे पाहत आहे, हा नॉर्मल आहे, ओके. आणि त्याला जर मी एक दोन कपडे तुम्हाला इथे मिळत आहेत, एक खालून जातोय आणि एक वरून जातोय, दोन कपडे इथे तुम्हाला मिळत आहेत. म्हणजे कम्फर्ट सोबत तुम्हाला सेफ्टी ही इथे मिळेल. साईजेस तुम्हाला फुल मिळतील, म्हणजे जसं सांगितलं ऑल साईजेस मिळतील. त्याच हिशोबाने पॅन्टीचीही व्हेरायटी मिळते, म्हणजे बेल्टवाली पॅन्टी मिळते, सिम्पल मिळतील, तुम्हाला जी कटवाली ब्रा म्हणतात पॅन्टी म्हणतात तेही मिळतील. आता हे जी पर्टिक्युलर आहे ना पहा, ही XXXL साईजमध्ये आहे. आमच्याजवळ small, medium, large, XL, double XL, triple XL, 4, 5 XL पर्यंतच्या वस्तू मिळतात. तर ही 3XLची वस्तू तुम्हाला मिळत आहे. फुल फॅन्सी आयटम ही मिळत आहे. त्यावर पोल्का डॉट्स देण्यात आलेले आहेत. त्या हिशोबाने तुम्हाला जर का बेल्टवाली आयटम हवी असेल ना तर ही तुम्हाला बेल्ट आयटम ही मिळत असते. आता ही जी नेक्स्ट वस्तू आहे मी बेल्ट आयटम दाखवत आहे. This is an belt item. Look wise एकदम फाईन वस्तू आहे. याच्यामध्ये हजारो कलेक्शन तुम्हाला मिळत असेल. जस्ट एक्झाम्पल तुम्हाला काउंटर दाखवू इच्छित आहे. पूर्ण काउंटर तुम्ही पाहाल ना तर व्हेरायटी तुम्ही पहा, एक पेक्षा एक प्लस कलेक्शन तुम्हाला मिळतील. ऑल सायझेसच्या व्हेरायटी तुम्हाला मिळतील. म्हणून जर बिझनेस करायचा असेल तर तुम्ही अजमेरा फॅशन एकदा जरूर येऊ शकतात मित्रांनो. आणि जर येणं पॉसिबल नसेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे Call किंवा मेसेज करा. तर मित्रांनो हा होता आपला आजचा व्हिडिओ ऑन लेडीज अंडरगार्मेंट्स. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.